महाराष्ट्राच्या ऐतिहासिक राजकारणाच्या पटलावर बोटावर मोजण्याएवढी राजकारणी धुरंधर आहेत, ज्यांनी आपल्या हयातीत आपली स्वतंत्र ओळख निर्माण करून भारताच्या राजकारणात आपली छाप उमटवली. या धुरंधर मंडळीमध्ये एक नाव अगदी सन्मानाने घेतले जाते, ते म्हणजे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे. त्यांच्या बारा डिसेंबर रोजीच्या जयंतीनिमित्त आडवा फाटा येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना कोणताही राजकीय वसा वारसा लाभला नसताना स्वतःच्या कर्तृत्वावर यशाची अनेक शिखरे त्यांनी सर करून आपल्या काळात स्वतःचा चिरकाल ठसा उमटवला. त्यांनी मोठ्या ताकदीने टोकाचे संघर्ष पेलून आपले अस्तित्व निर्माण केले. जीवनभर कुठेही न झुकता ते आपला संघर्ष करत होते आणि इतिहासाच्या पानावर त्यांचा अजोड संघर्ष अजरामर राहिला. अशा या महान नेत्याच्या जयंतीनिमित्त सिन्नर येथील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला व वाणिज्य विज्ञान महाविद्यालय येथे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त एन एस एस व प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर व वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून संस्थेचे विश्वस्त बाळासाहेब वाघ हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संचालक उत्तमराव बोडके, रामनाथ बोडके, अशोक भाबड, अंजनाबाई काकड, प्राचार्य डॉक्टर संतोष बोडके, डॉक्टर विष्णू अत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून परिसरात वृक्षारोपण करून भव्य रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवर व विद्यार्थी वर्गाने रक्तदानाचे पवित्र कार्य केले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज बारा डिसेंबर माननीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि या संस्थेमध्ये आज रक्तदान शिबिर, वृक्षारोपण इत्यादी विविध कार्यक्रम आज घेत आहात, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आज आपल्या भारताचे आवडते नेते, ज्येष्ठ नेते खासदार माननीय शरदरावजी पवार साहेब यांचाही वाढदिवस, त्यांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
आज बारा डिसेंबर रोजी या ठिकाणी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंती निमित्तानं, पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर आणि त्यामध्ये दुसरं विशेष आनंदाची बाब ही का लोक महाराष्ट्र राज्याचे, देशाचे लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पण वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्था सिन्नर महाविद्यालयामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ आणि सर्व आमचे विद्यमान संचालक आणि सर्व मित्रपरिवार आणि विखे कॉलेजच्या फाउंडेशनच्या निमित्तानं फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सर्वांना मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय आणि प्रवरा ग्रामीण संस्थेच्या वतीनं स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि या देशाचे नेते आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी रक्तदानाचा जो कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे मी मनापासून स्वागत आणि आभार या ठिकाणी व्यक्त करतो. प्रवरा ग्रामीण संस्थेच्या मेडिकल टीमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या रक्तदानाच्या निमित्तानं जे जे विद्यार्थी आज या ठिकाणी रक्तदान करणार आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. शेवटी जीवनात जगत असताना समाजाच्या प्रती देखील आपल्या काही ना काही भावना आणि अशा अपेक्षा असतात. या विद्यार्थ्यांचं रक्त उद्याचं कोणाचे ना कोणाचे प्राण वाचवण्यासाठी निश्चित कामी येणार आहे, म्हणून त्याचे आशीर्वाद या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये निश्चित त्यांना मिळेल. मी मनापासून पुन्हा एकदा या सगळ्यांचं मनापासून आभार आणि कौतुक या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करून शुभेच्छा देतो.